नमस्कार, शिवोहम चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुकोबांनी आम्हास काय दिलं? लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. तुकोबांनी आम्हास काय दिलं? पुष्प चौथे. अखिल विश्वकल्याणाचे पसायदान मागणारी जगन्माऊली ज्ञानोबा आणि तुका आकाशा एवढा असं म्हटले जाणारा तुकोबा म्हणजे अथांग रत्नाकरच आहेत. जितके खोल जाऊ तितक्या रत्नांच्या खाणी खुलत जातात. खरं तर ज्ञानोबा तुकोबांबद्दल कितीही लिहिलं तरी ते अपुरेच आहे. त्यामुळे थोडक्यात काही सांगणं केवळ अशक्यच. तथापि निदान विचारमंथन तरी सुरू व्हावं एवढीच मनीषा बाळगून हे विवेचन करीत आहोत. त्यांनी आपल्याला काय दिलं यावरील ही अवतरणिका. एखाद्या समाजाच्या, राष्ट्राच्या जीवनपद्धतीचे संस्कृती आणि समाजरचना असे दोन पैलू असतात. कोणी चांगल्या पद्धतीने राहतो, बोलतो म्हणजे तो सुसंस्कृत असतोच असे निश्चित सांगता येत नाही. त्याचे आणि राष्ट्राचेही केवळ बाह्य दर्शन नाही तर भाव आणि विचार महत्त्वाचे. प्रामाणिकपणा, विश्वासार्हता या राष्ट्रीय सद्गुणांची बैठक असली पाहिजे. समष्टी इतकंच व्यष्टीसाठीही हेच खरं आहे. आणि तुकोबांनी आपल्याला हेच सोपं करून दिले. त्यांची अभंगवाणी म्हणजे जणू सांस्कृतिक फुलच आणि त्यानुसारच जीवन म्हणजे त्याचा दरवळणारा परिमळच. अशी ही प्रत्येकाची आंतरिक आणि बाह्य अंगे असतात. संस्कृती ही आंतरिक गोष्ट आणि त्याच व्यवहारातलं प्रात्यक्षिकरण म्हणजे बाह्य जीवन. तुकोबांनी या दोन्ही गोष्टी आम्हा सर्वांच्याच आवाक्यात आणून दिल्या आहेत. मानवी जीवनाच्या प्रत्येक पैलूवर ते बोलले आहेत.
तुकाराम महाराजांचा कोणताही अभंग बघा, कठीण वाटणार नाही. अगदी सहज आपण त्याच्याशी जुळले जातो. कोणी त्या अभंगांच्या अथांग डोहात डुबकी घेईल तर त्यामुळे त्याची भावनिर्मिती होईलच होईल. त्यांचे अभंग बहुआयामी आहेत. ज्या दृष्टीने आपण बघू तसे त्याच्या अर्थाचे विविध पदर उलगडत जातील. आपल्याला जणू एखादे इंद्रधनुष्यच दिसू लागेल. आणि जर संपूर्ण गाथा अभ्यासात गेलो तर त्या आनंदाचे अपूर्व समाधान काही औरच असेल. त्यांच्या अभंगांच्या विषयांची विविधता तरी किती सांगावी. सर्वसामान्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक कंगोऱ्यांना ते स्पर्शून जातात. गीतेतल्या भगवंतांच्या अभ्यासेन तू कौंतेय याचीच आठवण करून देत तुकोबा सांगतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. प्रयत्नांती यश म्हणत कर्ममार्ग चोखाळण्याचे भान दिलंय. किंवा मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, यांसारख्या रचनांमधून ते खराखुरा वारकरी आपल्यासमोर उभा तर करतातच आणि नाठाळांचे माथा हानुकाटी म्हणत त्याचबरोबर नीतिशास्त्र देखील ध्वनित करून जातात. तुकाराम महाराजांचा संपूर्ण भर प्रत्यक्ष कृतीवर होता, नुसत्या उपदेशावर कधीच नव्हता. सतारीबद्दल सगळं ज्ञान मिळवलं, अगदी मुखोद्गत केलं, पण कधी सतार वाजवलीच नाही, तर त्यातून संगीत कसं निर्माण होईल बरं? या दृष्टीने पाहता तुकोबांचा सर्वच उपदेश केवळ आदर्शवाद नाही तर व्यवहार्य असाच असल्याचे दिसून येते. संत महात्म्यांचे बोल हृदयी साठवा, त्यास अनुसरून वर्तन ठेवा, आनंद मिळवा, असंच सहज सोपे समजणारे पेलवणारे ज्ञान तुकोबा सांगतात. मार्ग दाऊनी गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पाऊले चाललो जाता, न पडे गुंता कोठे काही.
संतांच्या पाऊलवाटेवरचं मार्गक्रमण, प्रवास सहजतेने पार पाडते. रस्ता चुकून इतरत्र न गुंतता सुरक्षित गंतव्याला पोहोचतो. स्वतःच्या जगण्याच्या अनुभवातून, प्रपंचातून परमार्थ साधून TUKARAM MAHARAJ छातीठोकपणे असे सांगतात, असोनी संसारी संन्यासी मी झालो, आनंदात न्यालो आम्ही आनंदात न्यालो. आनंदाचे डोही आनंद तरंग आणि त्या परमानंदी विसावणे ही माझी अनुभूती, तुम्हीही घ्या असे स्वानुभवाचे बोल बोलत त्या काळी अशा प्रकारे समाजाचे जागरण तुकाराम महाराजांनी केलंय. त्याचीच परिणिती आहे की धर्म, जात, लिंग, आर्थिक स्तर भेदरहित अशा वारकरी संप्रदायाची आम्हाला अतुल्य देणगी मिळाली आहे. आता आपल्या सर्वांच्याच लक्षात हे येऊ लागले असणार, म्हणून सार्थपणे म्हटलं जातंय, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारले देवालया, तुका झाला से कळस, भजन करा सावकाश. ज्ञानदेवांच्या ह्या मजबूत पायावर उभारलेले हे राऊळ सुबकतेने उभारले. अनेक संतांच्या शिकवणुकीने समाजवीण सुंदरतेने जुळली. मंदिर उभारणीचा अंतिम टप्पा म्हणजे कळस. गगनाला भिडू पाहणारा, अनंतांच्या व्याप्तीकडे झेपावणारा, त्यापेक्षा उच्च कोणीही नाही. आणि हा कळस तर इतका उत्तुंग आणि उंच आहे की त्याकडे बघायला जावे तर मान उंच उंच करता करता डोईची पगडीच खाली जमिनीवर पडावी, तशीच काहीशी गत आमची झालीय. शब्दात व्यक्त होता होता हिमनगाला स्पर्शिलेही नाही हे जाणवले, म्हणून आम्ही आपली पगडी सावरीत सावरीत सदर विवेचन इथेच थांबवू इच्छितो. त्यांच्याच शब्दात त्यांनाच प्रार्थना. आता ओवाळोनी काया, ठेवियली तुमचे पाया, शरण शरण नारायणा, मजा अंगीकारा दिना, मजा अंगीकारा दिना, मजा अंगीकारा दिना. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. धन्यवाद.